नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Sassoon रुग्णालयात सर्वसामान्य नागरिकांना गैरसोय होत असल्याने junnar आमदार sharad sonawane यांनी अर्थसंकल्प अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी सभागृहामध्ये आवाज उठवलाय. यात sharad sonawane यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तुषार पाटील यांनी. बघूयात नेमकं ते काय म्हणाले ते.
आपल्यासोबत sharad sonawane आहे. Sassoon हॉस्पिटलमध्ये सर नागरिकांची जी गैरसोय होते, तुम्ही मुद्दा जो आहे तो उचलला होता काल, काय नेमकं?
खरं तर प्रगत भारताने सर्वात जास्त माणसाच्या या भारताच्या आरोग्याची काळजी केली पाहिजे. ब्रिटिशांनी खूप चांगल्या इमारती आपल्याला दिल्या, पण तुम्ही मुंबईचा जे जे असेल, के एम असेल, किंबहुना आपलं Sassoon असेल, अशा अनेक इमारती या आपण आता हॉस्पिटलसाठी वापरतो, किंबहुना त्यांनी बांधलेल्या इमारतीमध्ये आपण कोर्ट चालवतो, हायकोर्ट. तर अशा सर्व इमारतीमध्ये इतक्या वर्षाच्या इमारतीमध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीच्या सुविधा पाहिजे, किंबहुना जिथे रिक्त पद एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, स्वच्छतेचा विषय आहे, लोकांच्या खानपानचा विषय आहे, त्यांच्या असलेल्या लस, औषधं, ट्रीटमेंट या सगळ्या गोष्टीसाठी जो एवढ्या मोठमोठ्या मशिनरी आपण घेतो, ज्या अवेअरनेस पाहिजे किंबहुना जे त्याच्यावर खरं तर वेळापत्रक तयार केलं पाहिजे, त्याच्यावर एक चांगली कमिटी आपण अद्ययावत तयार केली पाहिजे. मी त्या दिवशी बोललो होतो माझ्या भाषणामध्ये की Sassoon रुग्णालयाला जर पालकमंत्री अजितदादा आणि तिथले सगळे मंत्री आणि आरोग्य मंत्री जर प्रकाश आंबेडकर साहेब आले आणि सर्व आमदार आले आणि Sassoon Sassoon ची जर व्हिजिट केली तर एकदा सकाळपासून तुम्ही ती व्हिजिट जर केली तर संध्याकाळी तुम्ही कुठलेही माणूस न जेवता झोपेल. कारण त्याचं कारण की लोकांची अस्वस्थता, त्यांच्या अडचणी, त्यांच्या तक्रार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आरोग्य हा विषय अतिशय महत्वाचा आहे आणि भारताचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, भारताच्या सर्वसामान्य जनतेचं आरोग्य जर आपल्याला योग्य ठेवायचं असेल तर अतिशय गरीब आणि अतिशय अल्प दरातला जो माणूस आहे, ज्याच्या खिशात पैसा नाही, अशासाठी चांगलं हॉस्पिटल आणि चांगली आरोग्य सेवा देणं हे या शासनाचं प्रथम कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी मी शासनाचं लक्ष वेधलेलं आहे आणि ही काळाची गरज आहे असं मला सांगायचं.
सर, काही दिवसांपूर्वी अबू आझमी यांनी औरंगजेबाच्या याच्यामध्ये जे विधान मांडलं होतं, काय कसं पाहताय?
खरं तर दुर्दैवी बाब आहे की अबू आझमी हे महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या सदस्यपदाला अनेक वर्ष जनतेतून निवडून जातात. ही महाराष्ट्राची जनता आहे, ही भारताची जनता आहे आणि अशा विधिमंडळामध्ये जेव्हा तुम्ही काम करता त्यावेळेला तुम्ही औरंगजेबाचं तुम्ही ज्यावेळेला पोवाडे गाता, खरं तर औरंगजेब हा माणूस म्हणून क्रूर तर होतेच, परंतु संपूर्ण भारताला आणि भारताच्या संस्कृतीला घाला घालायचं काम औरंगजेबाने केलं. औरंगजेब हे खरं तर त्यावेळेला आपण पाहिलं असेल की सर्वसामान्य जनतेला बिलकुल विश्वासात किंवा त्या ठिकाणी चांगले प्रशासक म्हणून त्यांनी काम केलेलं नाही. आणि म्हणून त्यावेळेला छत्रपती शिवरायांनी हा जे परकीय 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 जे आक्रमण झालं त्यांना थोपवण्यासाठी जी लढाई झाली ती खरं तर हिंदू आणि मराठी किंवा हिंदू आणि मुस्लिम अशी झालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये आज जो राष्ट्रद्रोह म्हणजे तो स्वराज्यावर चालून आला, अशा औरंगजेबाच्या बाबतीमध्ये गौरव उद्गार काढणं किंवा त्यांची वाहवा करणं किंवा त्यांचे पोवाडे गाणं हा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आहे. त्यांना खरं तर राष्ट्रद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक सुद्धा केली पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा सुद्धा दिली पाहिजे असं माझं ठाम मत आहे. कारण ह्या राष्ट्राचं खेळणं करून ठेवलं बऱ्याचशा लोकांनी, त्यांना महापुरुषांबद्दल आदर राहिलेला नाही. ज्या लोकांनी या स्वराज्याला त्रास दिला किंवा या भारत मातेला छिन्न विच्छिन्न करण्याचं काम केलं, ज्यांनी इथे देव असेल किंवा मंदिर असेल किंवा इथले लोक असतील, ज्या सर्वसामान्य जनतेची आबरू लुटण्याचं काम केलं, अशा लोकांचा आता इतक्या वर्षात सुद्धा तुम्ही जर समजा त्यांचे पोवाडे गात असेल तर अशा व्यक्तींना राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करून त्याच्यावर तातडीने फास्ट ट्रॅकवर खटला दाखल करून त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे असं माझं त्या ठिकाणी मत.
सर, अनिल परब यांनी अ, वक्तव्य केलं आहे की अ, पक्ष बदलण्यासाठी कुठेतरी माझा संभाजी महाराजांसारखा छळ केला गेला, काय त्याच्यावर?
हे बघ, आता परब साहेबांना काय वाटतं, एक तर खरं एक पक्षाचे दोन पक्ष होणे कुणाला आवडत नाही केव्हाही, परंतु या सत्तेच्या भांडणांमध्ये मुख्यमंत्री कोणी व्हावं या सगळ्या असल्या बाबीमुळं पक्ष फुटला गेला. खरं तर चळवळ म्हणजे पक्ष असतो. ज्या चळवळीचं नेतृत्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी केलं, ज्या चळवळीचं नेतृत्व आनंद दिघे साहेबांनी केलं, आणि हे चळवळीचं नेतृत्व माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे ही चळवळ तुटली आणि हिंदुत्वाच्या व्यवस्थापनाचे दोन भाग झाले, याचं सुद्धा शिवसेनेमध्ये आज आम्हाला खरं तर वाईट वाटतंय. परंतु आता त्यांना काय वाटतं परब साहेबांना मला माहित नाही, पण मी सुद्धा गेले पस्तीस वर्ष तीस वर्ष काम करतो सर्व जीवनामध्ये, शिवसेनेमध्ये काम करतो, विषय म्हणजे ग्रामीण भागातून काम करतो. आता सर्वसामान्य भावना जर तुम्ही पाहिल्या तर शिवसेना दोन होणं हे कुणाला मान्य नाही, परंतु शेवटी एखाद्या पदासाठी आपला पक्ष दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात असताना मूळ हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जेव्हा eknath shinde साहेब कायम राहिले आणि त्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांची धगधगती असलेली त्यांच्या विचारांची एवढी मोठी असलेली जबाबदारी खांद्यावर घेतली, एवढे सगळे आमदार, खरं तर ऐंशी आमदार लढून साठ आमदार जिंकणं ही माझ्या दृष्टीने फार मोठी बाब आहे. त्यामुळे मला सांगावंसं वाटतं की परब साहेबांचा जो काय समजा मला समाज गैरसमज त्यांना जे काय वाटत असेल हा त्यांचा खरं तर ते विचारांची बाजू आहे, परंतु आम्ही जे सोचतोय ते मोर सामान्य शिवसैनिक आम्ही पाहतोय, तर आम्हाला असं वाटतं की आम्ही बाळासाहेबांनी रुजू केलेली लालकृष्ण अडवाणी आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या बरोबर जी सेना भाजपची युती केली होती त्या युतीशी आम्ही कालही ठाम होतो, आजही ठाम आहे आणि उद्या सुद्धा ठाम राहू. म्हणून हा जो निर्णय जरी एका पक्षाचे दोन पक्षाचा झाला असेल पण हिंदुत्वाची कास मात्र eknath shinde साहेबांनी सांभाळलेली आहे आणि ती अतिशय मनगटातली ताकद घेऊन सांभाळलेली आहे असं मला त्या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
धन्यवाद सर. हे होते junnar चे आमदार sharad sonawane. कॅमेरामॅन नयन ठोंबरेसह तुषार पाटील, मुंबई.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.